पंचाळे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी महेश थोरात यांची एकमताने निवड, अनेक मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव. सिन्नर तालुक्यातील पंचाळे ग्रामपंचायतीच्या प्रभारी सरपंचपदी महेश थोरात यांची एकमताने निवड झाली असून गावात आनंदाचे वातावरण आहे. सामाजिक कार्याची आवड, विकासाभिमुख दृष्टिकोन आणि ग्रामस्थांशी सुसंवाद राखण्याची वृत्ती यामुळे महेश थोरात यांना सर्व स्तरातून भक्कम पाठिंबा मिळाला. याआधी उपसरपंच म्हणून पंचाळे ग्रामपंचायतीत काम करताना महेश थोरात यांनी गावच्या विकासासाठी अनेक उपक्रम राबवले. कोरोना काळात स्वखर्चाने औषध वाटप, गाव जंतुनाशक फवारणी, मोफत सॅनिटायझर आणि मास्कचे वाटप, विद्यार्थी भगिनींच्या आरोग्याची काळजी घेत सॅनिटरी नॅपकिन मशीनची शाळेला मंजुरी, देवपूर पंचाळे राज्य मार्गाची दुरुस्ती, गतिरोधक टाकणे, दिशादर्शक बोर्ड लावणे, मेंढी ते पंचाळे रस्त्यासाठी मेंढी आणि पंचाळे मित्र परिवाराला सोबत घेऊन खासदार गोडसे यांच्या माध्यमातून यशस्वी पाठपुरावा, खासदार निधीतून 15 लाखांचा सभामंडप, प्रेसच्या CSR फंडातून गावासाठी घंटागाडी, वाडी वस्तीसाठी हातपंप, 1000 पेक्षा जास्त लोकांच्या आधार कार्ड समस्या सोडविणे इत्यादी आदिवासी बांधवांना वाढदिवसाच्या निमित्ताने पाण्याची टाकी, रस्त्याला स्वखर्चाने पथदीप इत्यादी ठळक आणि लोकोपयोगी कामे केली. त्यांचा सहृदय सहभाग, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होण्याची त्यांची वृत्ती आणि लोकाभिमुख नेतृत्व यामुळे त्यांचे नाव पंचाळे आणि पंचक्रोशीत घराघरात पोहोचले आहे. महेश थोरात यांच्या निवडीबद्दल नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल भाऊ ढिकले यांनी महेश थोरात यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. तसेच नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सीमाताई हिरे, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री माणिकरावजी कोकाटे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर झाकीर शेख, माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे सचिव राजेशदादा गडाख, नगरसेवक अनिल चौगुले, नगरसेवक मनोहरदादा बोराडे, नगरसेवक दिनकर आप्पा आढाव, नगरसेवक निवृत्ती महाराज अरिंगळे, नगरसेवक अर्जुनभाई टिळे आदी मान्यवरांनीही महेश थोरात यांना शुभेच्छांचा वर्षाव केला. गावच्या विकासासाठी ठोस योजना राबवून पंचाळे गावचे सर्वांगीण परिवर्तन घडविण्याचा आपला संकल्प असल्याचे महेश थोरात यांनी यावेळी सांगितले. त्यांच्या नेतृत्वाखाली पंचाळे गाव विकासाचा आदर्श निर्माण करेल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे.